मित्रांनो, तुम्ही जर LPG ग्राहक असाल तर तुम्हाला 30 जून पूर्वी आपल्या या गॅस कनेक्शनसाठीची KYC करून घ्यायची आहे, अन्यथा तुमचं गॅस कनेक्शन आणि सोबतच तुम्हाला मिळणारी LPGची सबसिडी देखील बंद करण्यात येणार आहे. याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी KYC करण्यासाठीच्या अटी घालण्यात आलेल्या आहेत. लाभार्थ्याची ओळख पटवणं, दुबार गॅस कनेक्शन असणं किंवा खोट्या नावावरती गॅस कनेक्शन चालवणं असे अनेक प्रकार उघडकीस येत आहेत. याच्यामुळे शासनाची जाणारी सबसिडी, याचबरोबर गॅस कनेक्शन धारकाची ओळख पटवून त्या योग्य त्या व्यक्तीला गॅसचा पुरवठा, या सर्व बाबीसाठी आता ही KYC करून घेतली जात आहे. मित्रांनो, गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येक वेळेस मुदतवाढ मिळत असल्यामुळे बऱ्याच ग्राहकाच्या माध्यमातून या गॅसच्या सबसिडीला सिरियसली घेतलं जात नाही आणि याच पार्श्वभूमीवरती आता 30 जून 2024 पूर्वी आपली गॅसची KYC करून घ्यावी, अन्यथा गॅसचं कनेक्शन बंद केलं जाईल, अशा प्रकारच्या नोटीस, अशा प्रकारचे आता मेसेज देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर गॅसची KYC करण्यासाठी तुमचे जे गॅसचे वितरक असतील अशा वितरकाच्या कार्यालयामध्ये तुम्हाला भेटायचे. त्यासाठी तुमचे गॅसचं जे पासबुक असेल, गॅसचं जे बुक असेल ते बुकसोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. यासोबत आधार कार्डची एक प्रत तुम्हाला लागणार आहे, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर लागणार आहे. या ठिकाणी KYC करत असताना तुमची फेस किंवा बायोमेट्रिक किंवा OTPच्या माध्यमातून KYC केले जाईल, त्याच्यामुळे मोबाईल नंबर त्या ठिकाणी असणं देखील गरजेचं पडणार आहे. आणि अशा प्रकारच्या कागदपत्रासह आपल्या गॅसच्या वितरकाच्या कार्यालयामध्ये भेटून आपली ही गॅसची 2024 पूर्वी कंप्लीट करून घ्यायची, अन्यथा गॅसचं कनेक्शन बंद केलं जाऊ शकतं. धन्यवाद.